रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण टॉप अशा ट्रेंडिंग चार बाही डिझाईन बघणार आहेत. एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला चार प्रकारच्या वेगवेगळ्या बाही डिझाईन मी दाखवणार आहे. तर व्हिडिओला कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण एंडिंगपर्यंत बघा. एकदम खूप सुंदर सुंदर आणि एकदम नवनवीन अशा डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करते. तर एक सोबतच चार डिझाईन दाखवते, त्यामुळे मी थोडा स्पीड जास्त केलेला आहे व्हिडिओचा. तर ह्या संपूर्ण डिझाईनच्या डिटेलमध्ये व्हिडिओ मी तुमच्यासोबत आधीच शेअर केलेले आहेत. जर तुम्ही नसतील बघितले अजूनपर्यंत तर नक्कीच बघा. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला संपूर्ण चारच्या चार डिझाईनची व्हिडिओची लिंक देणार आहे, तर नक्कीच सविस्तरमध्ये तिथं तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर आपण इथं पहिली डिझाईन बघतोय स्लीवची. तर ही बाही मी माझी स्वतःच्या ब्लाऊजचीच बनवलेली आहे. तर स्वतःसाठीच मी ही अशा पद्धतीने एकदम मस्त अशी डिझाईन इथं बनवून घेतलेली आहे. तुम्ही दोन कलर कॉम्बिनेशनमध्ये ही बाही बनवू शकता. कुठल्या पण कापडमध्ये तुम्ही ही डिझाईन बनवू शकता. खूप सुंदर अशी डिझाईन आपण इथं तयार करू शकतो. तर माझं जे ब्लाऊज आहे ते ऑर्गेन्झा साडीचं आहे. ऑर्गेन्झा साडीवरचं ब्लाऊज आपण इथं बनवून घेतोय. तर ह्या ब्लाऊजची मी तुम्हाला संपूर्ण कटिंग तसं स्टिचिंग संपूर्ण तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर बघा, साडीतला मी कापड थोडा काढलेला आहे. पाच इंच उंचीचा आपण पॅटर्न कट केलं तर आपण कापड जो आहे तो सहा इंच घेतलेला आहे, कारण मार्जिन पण आपण त्याच्यात ॲड केलेले आहे. एकाच ठिकाणी आपण संपूर्ण प्लेट्स घेतलेले आहेत. आजूबाजूला थोडं दीड ते दोन इंच कापड सोडत आपण एकाच जागेवर सर्व काही ज्या प्लेट आहेत त्या घेतल्या आणि त्या प्लेट्सला आपण एक सपोर्ट म्हणून पेपरवरती अटॅच करणार आहेत. कारण हा एक ऑर्गेन्झाचा कापड आहे, तर मग तुम्ही असंच कसं काय त्याला तिथं अटॅच करणार आणि जमणारच नाही ते. तर म्हणून आपल्याला पेपरची मदत घ्यायची असते. जेव्हा आपण अशा पद्धतीने नेटचा किंवा असे एकदम पातळ जे कापड असतात त्यांची डिझाईन बनवतो तेव्हा आपल्याला खाली पेपर लावणं खूप गरजेचं असतं. आता हे निघालेलं पॅटर्न आपण तिथं ठेवत वरचं जे मार्किंग आहे ते चॉकने आपण केली आणि तिथं टिप टाकलेली आहे. एक्स्ट्रा पार्ट कट करत आपण हे जे काही पॅटर्न आहे ते स्लीवला अशा पद्धतीने अटॅच करणार आहे. पिना लावून घ्यायच्या की जेणेकरून आपला हा जो काही शेप आपण तयार केला आहे व्ही शेप तो इकडे तिकडे जास्तीचा पसरायला नको याची काळजी घेत. आता इथं बघा, मी लेस देखील लावणार आहे आणि हा जो काही पेपर आहे तो आपण आता काढून घेणार आहे. एकदम सुंदर अशी स्लीव्ह आपली इथं तयार झाली. बघू शकता, घातल्यावर देखील एकदम छान असा लुक त्याला आलेला आहे. आता डिझाईन नंबर दोन, तर ही खूप ट्रेंडिंग अशी स्लीव्ह आहे, एकदम मस्त अशी तयार होणारी. तर ह्या स्लीव्हसाठी तुम्हाला बाही उंचीच्या उंचीहून अडीच इंच कापड जास्त घ्यायचं आहे. त्यानंतर मी दोन दोन इंचावरती पॉईंट असे लावलेले आहेत.
तसंच खालून देखील मी दोन इंचावर पॉईंट लावत एक सरळ अशी मार्किंग करणार आणि हे दोन दोनचे जे पॉईंट आहेत ते आपण खाली असे सरळ करणार आहेत, म्हणजे स्क्वेअर बनवणार आहेत. दोन बाय दोनची आपल्याला इथं चौकोन तयार करायचे आहेत. खूप सुंदर अशी डिझाईन आहे ही. ज्यावेळेस तुमच्याकडे ब्लाऊजचं कापड अशा पद्धतीने येत असेल काठापदराचं किंवा प्लेन जरी ब्लाऊज असेल तरी देखील तुम्ही ही डिझाईन बनवू शकता. तर बघा मी आता कट कसा लावते, बरोबर दोन इंचाच्या लाईनपर्यंतच मी कट लावते. काळजीपूर्वक तुम्हाला देखील असेच कट लावून घ्यायचे आहेत, दोनपर्यंतच कट लावायचे. आता आपण एक स्लीव बाजूला ठेवत एक घेतलेली आहे आणि उलट बाजू करत आपण आता ते कट केलेले चौकोनचे बरोबर ट्रायंगल बनवतोय. संपूर्ण एक टोक इकडे घ्यायचं, लगेच दुसरं टोक तिकडे घ्यायचं, म्हणजेच पूर्णपणे आपला एक ट्रायंगल इथं असा एकदम छान असा फिनिशिंगमध्ये आपला तयार होतोय. तर ह्या ब्लाऊजला काठ जो आहे तो खूप मोठा होता म्हणून मी खूप सुंदर अशी डिझाईन इथं बनवलेली आहे. आता हे ट्रायंगल असे तयार झाले, त्यानंतर आपल्याला त्यांना असं शिध्या बाजूवर असं फोल्ड करत आपण एक टिप टाकणार आहेत की जेणेकरून त्याचं ओपन पार्ट कुठंच दिसायला नको. आणि आता आपण वरून अस्तर लावून घेणार आहेत. बघा ट्रायंगलमध्ये आहेत, खालून अस्तर वरून हा मेन कापड. आता आपल्याला इथं दाबटीप टाकायचे आहे की जेणेकरून आपले जे ट्रायंगल आहे ते एकदम फिनिशिंगमध्ये, अल्टरच्या फिनिशिंगमध्ये आपण ट्रायंगल इथं सेट केलेले आहेत. बघू शकता कुठूनच एकदम असं दोरे धागे दिसत नाहीये, एकदम फिनिशिंगमध्ये आपली स्लीव्ज इथं आपण स्टिच केलेली आहे. आता आजूबाजूला जर आपल्याला कापड कमी पडला तर मग मी तिथंच तेव्हाच्या तेव्हा असा जोड देत असते. तुम्ही देखील अशा पद्धतीने बाहीला जोड देऊ शकता. तर ही झाली आपली दोन नंबरची bahi design, एकदम झटकेपट तयार झालेली आहे. चला तर आपण तीन नंबरची bahi design बघणार. त्यासाठी मी एल्बो स्लीव्ज कट केलेली आहे आणि ही bahi design म्हणजेच एवढ्या मी शिवून घेतलेल्या आहेत की आपण गिनतीच लावू शकणार आणि डायरेक्ट खूप सारे तर कस्टमरचे बाह्या शिवून मी अशाच दिल्या गेल्या, फोटो देखील काढला जात नाही, अर्जंट असतात ब्लाऊज म्हणून. तर ह्या बाही डिझाईनच्या देखील व्हिडिओ डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर केला आहे. एकच बाही नाही तर खूपच व्हिडिओ मी तुमच्यासोबत ह्या बाह्यांचे शेअर केलेले आहेत. तर ही तीन नंबरची आपली डिझाईन म्हणजेच ट्रेंडिंगमध्ये चालणारी पफ स्लीव्ज आहे, प्लेटवाली puff sleeves. तर ह्यासाठी जेवढा जास्तीचा कापड तुमचा शिल्लक राहत असेल, बाही घडीहून डबल टिबलचं कापड तेवढा तुम्हाला घ्यायचाच आहे आणि तेवढं जर जास्तीचं घेणार तेवढा तुमचा लुक अजूनच खूप भारी येणार आहे.
आता ह्या ब्लाऊजसाठी फक्त साडेसहा इंच कापड डबलमध्ये म्हणजेच उघडल्यावर तो बरोबर तेरा इंच कापड इथं आपला जास्तीचा शिल्लक आहे. तर एका बाजूला आपल्याला बरोबर सहा ते सात इंचाच्या प्लेट घ्यायच्या आहेत, म्हणजे मी दीड दीड इंचावर पॉईंट लावते. जास्ती कापड ज्यावेळेस तुमच्याकडे अवेलेबल असेल तेव्हा तुम्ही दोन इंचावरती पॉईंट लावू शकता. दोन इंचावरती देखील मी पॉईंट लावून तुम्हाला आपली ही जी बाही आहे ती दाखवलेली आहे. पण आता इथं कापड कमी असल्यामुळे मी फक्त दीड इंचावर पॉईंट लावला आणि एकदम छोट्या छोट्या अशा प्लेट्स मी इथं घेणार आहे. मध्ये जो पॉईंट लावलेला असतो तिथं एकावर एक आपल्याला संपूर्ण प्लेट अटॅच करायचे असतात. जिथं आपण पॉईंट लावला तिथपर्यंत एक बाजूला चार ते पाच प्लेट आपल्या इथं येणार आहेत. आता बघा हे प्लेट्स तिथं लावून झाल्या, वरती जो सेंटर काढलेला आहे तिथं आपल्याला प्लेटची प-, बरोबर पहिली प्लेट लावायची आहे. दुसरी प्लेटमध्ये आपल्याला पाव इंचाचा गॅप सोडायचा आहे. म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे, आता इथं प्लेट्स वरच्या बाजूला थोड्या पसरवून घ्यायच्या आहेत. खाली एकाच ठिकाणी सर्व प्लेट आहेत, वरती मात्र आपल्याला संपूर्ण प्लेट जे आहेत त्यांच्यामध्ये पाव इंचाचा गॅप सोडत असं एकदम छान असा लुक आपण त्यांना देणार आहे. तर ही जी स्लीव्ज आहे ती दोन कलर कॉम्बिनेशनमध्ये देखील खूप सुंदर बनत असते. तर मी आताच बिलकुल एक दोन दिवस आधीच तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला ब्लॉग, तर त्यामध्ये मी तुम्हाला दोन कलर कॉम्बिनेशनमध्ये हीच बाही दाखवलेली आहे. इथं महत्त्वाची टीप म्हणजे हीच की बघा मी स्केल सरळ ठेवून घेतलेली आहे. वरती प्लेट पसरवल्यामुळे आपल्या बरोबर दीड ते दोन इंचाचे हे कोणे खाली आलेले असतात, तर त्यांना सरळ करायचे असतं. एवढं डिटेलमध्ये तुम्हाला कोणी सांगत नसेल, पण माझं काम योग्य ते सांगायचं आहे आणि तुम्हाला देखील प्रॅक्टिकल तुम्ही करणार तर तुम्हाला जमायला हवं, ठीक आहे. कारण मला अनुभव आले, माझ्याकडे ज्या लेडीज ऑफलाईन क्लासला येतात त्यांना बेसिक झालेलं असल्यामुळे डिझायनर क्लास केलेला नाही, अजून लावायचाच आहे. पण त्या मैत्रिणी यूट्यूबवर बघतात आणि मग यूट्यूबवर बघून त्यांना ह्या बाही शिवत असताना खूप प्रॉब्लेम आले. तर खूपच जणी माझ्यापर्यंत आलेले आहेत की आम्हाला ही स्लीव्स तुम्ही दाखवा कशा पद्धतीने. तर मी त्यांना मार्गदर्शन केलं, परत त्यांना व्हिडिओ देखील बघायला सांगितले की माझी मी ही स्लीव्ज एकदम सोप्या पद्धतीने बनवत असते. म्हणजेच एल्बो स्लीवचे जे अस्तर आहे ते मी कट न करता जेवढं आहे तेवढंच राहू देते आणि फक्त काट आणि मेन कापडचंच आपण इथं दोन पार्ट करत असतो. बघू शकता एवढ्या जास्त प्रमाणात आपल्या स्लीव्ज ह्या तर खूप कमीच आहेत. जेवढ्या माझ्या मोबाईलमध्ये फोटो मला दिसले तेवढेच मी इथं दाखवले तुम्हाला, कारण स्टोरेज फुल असल्यामुळे फोटो पण मला जास्तीचे ठेवता येत नाही मोबाईलमध्ये. ठीक आहे, आता मी तुम्हाला जो फोटो माझ्या दाखवला आहे तर जस्ट चालू बिलकुल पफ स्लीवचा एकदम मस्त असा पफ आहे, तीच स्लीव्ज आपण इथं बघणार आहेत. तर त्यासाठी बघा एल्बो लेंथची जी स्लीव्ज असते आपली नॉर्मल ती आपल्याला तयार करायची असते आधी.
त्यानंतर त्यावरती आपल्याला पफ बनवण्यासाठी बघा मी चार इंच कापड घेतलेला आहे वरती आणि असा आडवा मी बरोबर साडेतीन इंच घेतलेला आहे. आपण एक बॉक्स तयार केला आणि ह्या बॉक्समधूनच आपण छान असा आकार आपल्या बाहीला खाली मॅच केलेला आहे. जो आपल्याला पफ वरती घ्यायचा आहे त्या पफसाठी आपल्याला अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. उघडल्यानंतर तुम्ही बघू शकता बाहीचा लुक अशा पद्धतीने दिसतोय. मेन कापडवर आपली बाही तयार झालेली आहे. सेंटरला कट लावायचा. कुठल्या पण मापाची तुम्ही स्लीव्स कट करणार तर तुम्हाला वरती चारच इंच घ्यायचा आहे आणि बरोबर तुमच्या आता तुम्ही प्लेट्समध्ये कापड किती घेताय त्यावर डिपेंड करतं, तीन किंवा चार प्लेट तुमच्या एक बाजूला येतील, मोजून तीन किंवा चारच प्लेट येतील, जास्तीच्या येणार नाही किंवा कमी देखील येणार नाही. फक्त पाव पाव इंचाचेच आपल्याला इथं प्लेट घ्यायचे असतात. जर तुम्ही जास्ती कापड घेत असणार प्लेटमध्ये तर मग तुमच्या दोन किंवा तीन पण येऊ शकता. अशा पद्धतीने प्लेट्स घेतल्यानंतर बघू शकता किती सुंदर असा लुक आपल्या ह्या बाहीला तयार झालेला आहे. तर ही स्लीव्ज मी तुम्हाला ब्लाऊजला अटॅच करून दाखवलेली आहे. संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत आधीच शेअर केलेला आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला, मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा.